नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाचा अपडेट आला आहे राज्य शासनाच्या वतीने. काल एक जी आर काढण्यात आला आणि या जी आरच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक अशी बातमी आहे. ती दिलासादायक बातमी अशी म्हणजे जी की अल्प भूधारक शेतकरी अल्प पीक कर्ज घेतात, अल्प मुदतीचं पीक कर्ज घेतात, त्या शेतकऱ्यांसाठी आता राज्य शासनाच्या वतीने चार ते सात टक्क्यांपर्यंत हे जे काही कर्ज असतं ते कर्ज आता परत मिळणार आहे. आता ज्या काही राष्ट्रीयकृत बँका असतात याच्यामध्ये काही बँका शेतकऱ्यांना सवलत देतात तर काही बँका हे शेतकऱ्यांकडनं वसूल करून घेतात वेळोवेळी आणि त्यासाठी ते तगादा देखील लावतात. आणि म्हणूनच नानाजी देशमुख या योजनेच्या अंतर्गत आता शेतकऱ्यांना त्यांनी भरलेलं जे काही नियमित नियमित जे शेतकरी तीन लाखांपर्यंत कर्ज घेतात आणि ते भरत असतात तीस जूनपर्यंत, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सप्टेंबरपर्यंत जे काही व्याज आपण भरलेलं असतं ते व्याज राज्य शासन परत करत असतं. म्हणजे जर तुम्ही वेळेवर ते कर्ज फेडलेलं असेल आणि त्यासोबत व्याज देखील भरलं असेल तर ते व्याज तुम्हाला परत मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी याच्यामध्ये ख फक्त कर्ज भरलं आहे, व्याज भरलं नाही, अशा शेतकऱ्यांना काही भरायची गरज नाही. पण जे शेतकरी नियमित येतात, नियमित हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, जे शेतकरी नियमित कर्ज भरत असतात अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. म्हणजे काही बँका जबरदस्तीने वसुली करतात, ते वसुली केलेले पैसे राज्य शासन आता माफ करणारे आणि ते रिटर्न करणारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.